श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. येत्या 4 डिसेंबर 2025 वार गुरुवार या दिवशी दत्त जयंती आहे आणि दत्त जयंतीनिमित्त आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. तर गुरुचरित्र पारायण कसं करावं, त्याचे नियम काय आहे आणि या गुरुचरित्र पारायण केल्याने साक्षात दत्त महाराज या पारायणाच्या दिवसात या कालामध्ये साक्षात दर्शन देतात किंवा मग त्यांची एक काहीतरी अनुभूती येते. गुरुचरित्र पारायणाने जे काही आपल्या आयुष्यातील दुःख संकट असतील किंवा दारिद्र्यता आली असेल किंवा तुमची लक्ष्मी प्राप्ती होत नसेल किंवा तुमच्या घरात सुख समृद्धी भरभराटी नांदत नसेल तर अशा वेळेस या गुरुचरित्राचं पारायण करावे. याने माता लक्ष्मी अखंड आपल्या घरात वास करते आणि जे काही आपले घरामध्ये नकारार्थी ऊर्जा असेल ती दूर होते आणि जो काही आपल्याला पितृदोष असेल तर या पितृदोषाचंही निवारण होतं. ज्यांना कोणाला संतती हवी असेल तर अशा व्यक्तीनेही गुरुचरित्र पारायण नक्की करावं, कारण जोपर्यंत आपण कोणतीही सेवा मनापासून करत नाही तर त्याचं फळ हे आपल्याला मिळत नाही. म्हणून जी काही सेवा करायची आपल्याला असेल तर ती पहिली मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने करा, तेव्हा कुठे महाराज आपल्याला पावतील. जोपर्यंत आपल्या मनात नसेल भाव आणि जर आपण ती पारायण करत असेल तर त्याचं फळ हे आपल्याला मिळत नाही. तर सर्वात पहिले आपण त्याचे नियम काय आहेत ते बघूया. तर सर्वात पहिले आपल्याला ज्या दिवशी पारायण आपल्याला सुरुवात करायची आहे तर पारायण हे 7 दिवसाचं आहे आणि त्याची सांगता म्हणजे जे काही आपण पारायणाची सांगता करतो ती आपल्याला 8व्या दिवशी करायची आहे. तर सर्वात पहिले आपण पारायण समजा जर उद्या बसणार आहोत तर त्याच्या आदल्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला आपल्याला एक गाय आणि 4 कुत्रे यांना आपल्याला चपाती, जी काही गव्हाच्या पिठाची चपाती पोळी असते त्याचा आपल्याला नैवेद्य छोट्या छोट्या चाणक्या बनवून त्या एका गाईला आणि 4 कुत्र्याला आपल्याला खाऊ घालायचं आहे. तर पारायणाला बसायच्या आदल्या दिवशी ही सेवा करायची आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण जे काही नित्यकर्म करतो, देवपूजा करतो, ह्या सगळ्या गोष्टी केल्याच्यानंतर आपल्याला पारायणाला जिथे बसायचं आहे तर तिथे एक तर तुम्ही पूर्व दिशेला तोंड करून बसा किंवा मग तुम्ही उत्तर दिशेलाही तोंड करून बसला तरीही चालतं. तर ज्या ठिकाणी बसायचं आहे तर त्या ठिकाणी शक्यतो ती जागा व्यवस्थित असावी आणि स्वच्छ असावी. आणि सर्वात पहिले आपण ह्या पारायण काळात दत्त महाराज येतात तर त्या ठिकाणी नेहमी कंटिन्यू तुम्ही दिवसातून एकदा दोनदा गोमूत्र हे सारखं शिंपडत राहावं. तर जिथे बसणार आहात तर तिथे एक चौरंग आणि आपल्याला एक आसन लागेल. तर जी काही आपण सेवा करतो तर आपण सर्वात पहिलं आसन घ्यायचं आणि त्या आसनावर बसूनच आपल्याला सेवा करायची आहे. तर ते आसन हे 7 दिवसासाठी आपल्याला एकच ठेवायचं आहे, ते बदलायचं नाही. आता जो आपण चौरंग घेतला आहे तर त्या चौरंगावरती एखादं लाल कपडा किंवा पिवळा जे काही वस्त्र असतील ते अंथरावं. त्याच्यावरती आपल्याला 2 विड्याची पानं, एक सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं असं आपल्याला तिथे ठेवायचं आहे. तर सुपारी ती म्हणजे गणपती बाप्पा तिथे आपले सर्वात पहिले आपण स्थानापन्न करतो. म्हणजे कोणत्याही पूजेला गणपती बाप्पांची आपण पूजा करत असतो. गणपती बाप्पा हा सुखकर्ता आणि दुःखहर्ता आहे, म्हणून गणपती बाप्पाची आपण सेवा करतो, जो आपला पूर्ण विघ्न दूर करतो आणि सुख आपल्या आयुष्यात आणतो, म्हणून आपण गणपती बाप्पाची सेवा करतो. आता 2 विड्याची पानं, त्यावरती आपल्याला सुपारी, हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे आणि 1 रुपया तिथे आपल्याला ठेवायचा आहे. तर आता आपण गुरुचरित्र पारायणाचं जे काही आपली पोथी आहे ती ठेवणार आहोत. तर जेव्हा आपण वाचायला बसतो तर त्याच्यामध्ये सगळं डिटेल्स दिलेले आहे. पहिल्या दिवशी किती अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी किती, तर असं आपल्याला साधारण 7 दिवस हे पारायण करायचं आहे. तर तुम्ही तुमचा टाईम हा ठरवून घेऊ शकता, सकाळी वाचू शकता किंवा तुम्ही संध्याकाळच्या वेळेलाही वाचू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेत आपल्याला गुरुचरित्र पारायणाचं म्हणजे वाचन करायचं नाही, कारण दत्त महाराज हे भिक्षेसाठी 12 ते 12:30 या वेळात ते फिरत असणार, म्हणून आपल्याला त्या वेळेमध्ये पोथीचं वाचन आपल्याला करायचं नाही. तर मग तुम्ही इतर वेळेस कधीही करू शकता. तर हे झालं आता वाचनाचं. तर त्यानंतर आपल्या घरामध्ये आपण सारखं गोमूत्र शिंपडणं आणि आपल्याला 7 दिवस आपल्याला ब्रह्मचर्य पाळायचं आहे. आणि बऱ्याच जणांना कोणाला गादीवर झोपायची सवय आहे किंवा कोणाला म्हणजे बेडवरती झोपायची सवय आहे, परंतु शक्यतो आपण खाली जमिनीवरती झोपावं, कारण आपण आपल्या घरात महाराजांना स्थान दिलेलं आहे. तर महाराजवरती आणि आपण आपलं स्थान हे खाली असतं, यासाठी आपण या काळामध्ये शक्यतो तुम्ही गादी टाकूनही खाली झोपू शकता, फक्त बेडवरती झोपू नये. त्यानंतर म्हणजे आपण या 7 दिवसामध्ये आपल्याला एकच अन्न खायचं आहे, म्हणजे तुम्ही गहू खा किंवा बाजरी खा किंवा ज्वारी खा किंवा मग तांदूळ खा, म्हणजे आपल्याला धान्य हे एकच खायचं आहे. या 7 दिवसामध्ये तुम्हाला जे सुटेबल होईल ते धान्य तुम्ही हे 7 दिवस खाऊ शकता. त्यामध्ये भाज्या कोणत्याही चालतील. सकाळ संध्याकाळ आपल्याला जेवण करायचं आहे, उपवास धरायचे आपल्याला या काळात बिलकुल गरज नाही. आता जर पुरुष असतील तर त्या पुरुषाने शक्यतो दाढीही वाढू नये, घरातच त्या व्यक्तीने ही दाढी करायची आहे. आणि स्त्रिया जर पारायण करत असेल तर स्त्रियांना काहीही अडचण नाही, फक्त मासिक पाळीचा आपल्या घरात जर असेल कोणाला तर त्या व्यक्तीला शक्यतो थोडंसं त्यापासून दूरच बसवावं आणि सारखं घरात हे गंगाजल म्हणा, गोमूत्र हे शिंपडत राहावे. पारायण काळामध्ये आपल्याला चुकूनही कोणाच्या मौत झाली असेल तर त्या मौतीला किंवा दहाव्याला किंवा असा इतर काही विधी असेल तर त्या विधीला शक्यतो जाऊ नये. आणि जर समजा आपल्या घरामध्ये जर कोणी व्यक्ती मृत झाला असेल किंवा मग बाळातीन वगैरे झाली असेल तर अशा वेळेस दुसऱ्या गोत्रातील जी कोणती व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीकडून उरलेलं हे पारायण करून घ्यावे. आपल्या घरातील व्यक्तींनी ते पारायण वाचू नये. मग दुसऱ्या बाजूचे शेजारचे किंवा दुसरे नातेवाईक अशा व्यक्तींकडून आपण हे पारायण करून घेऊ शकतो. तर समजा जर तुम्हाला एकाच घरातील दोघा तिघांना पारायण करायचं आहे तर एका ग्रंथावरती आपल्याला घरातील सगळ्यांना ते पारायण वाचता येतं. समजा जर तुम्ही आज 4 अध्याय वाचले आणि पुढचे 4 अध्याय घरातील दुसरा कोणी जर व्यक्ती वाचत असेल तर त्या व्यक्तीनेही म्हणजे सामूहिक पारायण हे चालतं आणि घरातीलच असावे परंतु मग ते. आणि हे असं पारायण करायलाही काहीही नियम नाही, जे आपले रेग्युलर नियम असतात तेच नियम सगळ्यांनी फॉलो करायचे असतात. आणि महत्त्वाची एक अट ती म्हणजे या पारायण काळामध्ये 7 दिवसामध्ये आपल्याला परान्न म्हणजे आपल्याला दुसऱ्यांच्या घरी जाऊन जेवण करायचं नाही. भले तुम्ही जर मग आता जर कुणी घरी जर जेवण बनवायला नसेल तर अशा वेळेस तुम्ही स्वतः पैसे देऊन ते अन्न घ्या, तर त्याचा आपल्याला दोष लागत नाही. नाहीतर तुम्ही जर दुसऱ्यांच्या घरी जाऊन परान्न घेतलं तर जे काही आपल्याला आपण पोथीचं जे काही वाचन पठण केलं ते जे काही पुण्य आपल्याला मिळणार होतं ते सगळं पुण्य त्या समोरच्या व्यक्तीला जातं. तर या 7 दिवसामध्ये चुकूनही परान्न दुसऱ्यांच्या घरी जेवू नका किंवा पाणीही पिऊ नका, हा खूप महत्त्वाचा नियम आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे पारायण करायचं आहे आणि 7 दिवस आपल्याला या पोथीचं पठण करायचं आणि 8व्या दिवशी आपल्याला याची सांगता करायची आहे. तर सांगता कशा प्रकारे करायची आहे, त्याच्यामध्ये नैवेद्य कसा बनवायचा, नैवेद्यामध्ये कोणत्या गोष्टी असाव्या आणि किती नैवेद्य बनवायचे आहे, तर त्याचा व्हिडिओ आपण लवकर येईल. तर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण मनाने आणि श्रद्धेने आपल्याला हे पारायण करायचं आहे. आणि या पारायण काळात साक्षात दत्त महाराज हे आपल्याला सुंदर दर्शन देतील आणि काही ना काहीतरी चमत्कार हे करतील आणि आपल्या आयुष्यातील जे काही संकट आणि जी काही आर्थिक, शारीरिक जी काही तुमची अडीअडचण असेल तर ती अडीअडचण ही नक्कीच दत्त महाराज हे दूर करतील.
आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.